आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना त्रेपन्न हजार दोन सातशे सत्तावीस कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या पाच वर्षात त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. विभागात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना चौदाशे चौऱ्याहत्तर कोटींची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. एकूण अकरा लाख हेक्टर क्षेत्र झाले होते बाधित. चौदा लाखाहून अधिक शेतकऱ्यांना भरपाई मंजूर. लवकरच दिवाळीच्या आधी आर्थिक मदत होणार खात्यामध्ये जमा. नुकसान भरपाईसाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांचे यादी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील चार लाख नऊ हजार चारशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर आहे धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर हे जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे. अतिवृष्टीग्रस्त व पूरग्रस्त बाधित शेतकऱ्यांना शासनामार्फत तेराशे छप्पन कोटी तीस लक्ष रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, सातारा आणि कोल्हापूर हे जिल्हे या निधी प्राप्तीसाठी पात्र झाले आहे. आपत्तीग्रस्तांना तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये मंजूर. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांची माहिती. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या तेवीस जिल्ह्यातील तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना बत्तीसशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार रुपयांची मदत वितरणास राज्य शासनाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. त्या तेवीस जिल्ह्यांच्या याद्या देखील आपण समोर बघणार आहोत. यावर्षी खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अशी मिळणार प्रति हेक्टर मदत. कोरडवाहू नुकसानीसाठी शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे रुपये मिळणार, तर हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना नुकसानीसाठी सत्तावीस हजार रुपये मिळणार आहे. ही मदत दिवाळीपूर्वी किंवा दिवाळीच्या पिरियडमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. अतिवृष्टीने नुकसानग्रस्त झालेल्या दोन लाख शेतकऱ्यांना एकशे त्रेचाळीस कोटींची आर्थिक मदत मंजूर. गेल्या सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी व पुराच्या तडाख्यामध्ये झाले होते पिकांचे प्रचंड नुकसान. अकोला जिल्ह्यातील अपडेट असून जिल्ह्यातील पात्र तालुक्यांची यादी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आनंद वार्ता, चाळीस गावातील एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड. अतिवृष्टीने बाधित शेती क्षेत्रासाठी एकशे एक कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून लवकरात हे पैसे जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, तुमच्याही जिल्ह्याची अपडेट आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघत चला. ई केवायसीने अडकवली वीस हजार शेतकऱ्यांची नुकसान भरपाई. अतिवृष्टीचा फटका शेती पिकांना बसला असून आतापर्यंत कोल्हापूर जिल्ह्यातील तेहतीस हजार शेतकऱ्यांना बारा कोटींचे वाटप पूर्ण झाले आहे. जिल्ह्यातील भरपाईसाठी पात्र झालेल्या तालुक्यांच्या याद्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अडतीस कोटी रुपये मंजूर. अमरावती जिल्ह्यातील अपडेट असून दिवाळीपूर्वी रक्कम होणार खात्यामध्ये जमा. प्रशासन लागले कामाला. एकशे बेचाळीस कोटी रुपये पोर्टलवर अपलोड. शेतकऱ्यांना दिवाळी दिलासा. सप्टेंबरमधील झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक मदत. जिल्ह्यातील पात्र झालेल्या तालुक्यांच्या याद्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. शेतकऱ्यांना मिळालेली मदत वळवायची नाही, बँकांना जिल्हाधिकाऱ्यांचा इशारा. कर्जदार शेतकऱ्यांचे बँक खाते होल्ड करण्यास मनाई. बीड जिल्ह्यातील आठ लाख शेतकऱ्यांसाठी सहाशे चौतीस कोटींची निधी वाटपास मान्यता देण्यात आली आहे. शेतकऱ्यांची मदत अडकली तांत्रिक घोळ्यात. तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक मदत. अतिवृष्टीमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील पाच लाख हेक्टर शेतीपिकांचे झाले होते नुकसान. भरपाई मिळण्यात येत आहे ई केवायसीचा अडथळा. मित्रांनो, यावर्षी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शासनामार्फत भरपाई देण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत ई केवायसी केली नसाल तर ई केवायसी करून घ्या. आपले आधार कार्ड, मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तपासून घ्या. एक्याऐंशी गावातील शेतकऱ्यांना मिळणार सत्तावन्न कोटी रुपयांची नुकसान भरपाई. सोलापूर जिल्ह्यातील एकोणसाठ हजार सातशे तीस शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मिळणार आर्थिक मदत. शेतकऱ्यांना दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर मोठा दिलासा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आणखी दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपये मंजूर. शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड. परभणी जिल्ह्यातील चार लाख एकोणचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तेरा कोटी साठ लाख रुपये जमा. अहमदनगर जिल्ह्यातील थोरात दूध उद्योग समूहामार्फत दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तेरा कोटी साठ लाख रुपये जमा करण्यात आले आहे. पावणे दोन लाख शेतकऱ्यांना दिवाळीत मिळणार अनुदानाचा आधार. हिंगोली जिल्ह्यामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होत आहे भरपाईची रक्कम जमा. जिल्ह्यातील पात्र झालेल्या तालुक्यांच्या याद्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. विविध योजनांसाठी जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांची महाडीबीटी पोर्टलद्वारे झाली निवड. जालना जिल्ह्यातील बेचाळीस हजार आठशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना मिळणार ट्रॅक्टर. विविध योजनेसाठी निवड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ऐन दिवाळीमध्ये आनंदाचा शिधा योजनेवर आली गदा. शंभर रुपयामध्ये साखर, तेल, रवा, डाळ आदी वस्तू देण्याची आनंदाचा शिधा योजना यावेळेस दिवाळीला मिळणार नाही. योजना गुंडाळण्याची चिन्हे, सर्वसामान्यांमध्ये रोष. एकशे त्र्याऐंशी कोटींची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. E K Y C farmer I डीमध्ये शेतकऱ्यांना सूट. ऑगस्टमधील पूरस्थितीची आर्थिक मदत थेट नुकसानबाधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. अपडेट आहे यवतमाळ जिल्ह्यातील.
साडेतीन वर्षात शेतकऱ्यांना मिळाले साडेतीन कोटी रुपये. विहिरी, गोठे, फळबागासाठी शेतकऱ्यांना मिळाली आर्थिक मदत. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट. तेल डब्याच्या दरात पन्नास रुपयांनी झाली वाढ. डाळ तेजीत. दिवाळी फराळाच्या तयारीला महागाईचा भडका. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर जीवनावश्यक किराणा वस्तूच्या दरामध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी झाली वाढ. शेतकऱ्यांनो, शेडनेट, ट्रॅक्टर, पॉवर टिलर, कांदा चाळसाठी अनुदान हवे असेल तर करा अर्ज. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर करावा अर्ज. जीएसटी कपातीचा थेट ग्राहकांना झाला फायदा. खरेदीमध्ये झाली मोठी वाढ. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांची माहिती. जीएसटी दर कपातीमुळे वस्तूंच्या किमती कमी झाल्याने ग्राहकांना होत आहे फायदा. कापसाची आवक अल्प प्रमाणामध्ये, हमीभावाची घोषणा केवळ कागदावरच. सध्या खानदेशामध्ये कापसाची आवक सुरू झाली आहे. मात्र चांगल्या कापसाला सध्या सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे रुपये इतका कमी दर मिळत आहे. अवजारे अनुदानातील कमाल मर्यादा हटविली. कृषी अभियांत्रिक संचालनाद्वारे सुखद धक्का. कृषी यांत्रिकीकरण योजनेमार्फत शेतकऱ्यांना विविध अवजारे खरेदीसाठी कमाल एक लाख रुपयांपर्यंतचे अनुदान देण्यात येणारी अट आता काढून टाकण्यात आली आहे. राज्यात हवामान कोरडे राहणार. काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह तुरळक पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे. नैऋत्य मोसमी वारे मान्सून भारतातून माघारी परतले आहे. देशामध्ये सरासरी एकशे आठ टक्के झाली पावसाची नोंद. गेल्या पंधरा दिवसापासून राज्यभरामध्ये पावसाने धुमाकूळ घातला आहे. यावर्षी देशात सरासरी एकशे आठ टक्के पाऊस झाला असून यामध्ये परतीच्या पावसामुळे जास्त नुकसान झाले आहे. शेतकरी संघटनेचे अनेक जिल्ह्यांमध्ये रास्ता रोको आंदोलन. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत करा, अशी मागणी राजू शेट्टी यांच्यामार्फत करण्यात आली आहे. अतिवृष्टीने झाले नुकसान, पंचनामे पूर्णत्वाकडे. चार दिवसामध्ये प्रशासनाकडून होणार अहवाल सादर. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांचे पंचनाम्यानुसार शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. ई केवायसी करताना तांत्रिक अडचणी, लाडक्या बहिणी झाले हैराण. वारंवार प्रयत्न करूनही ओ टी पी येईना, वेबसाईटवर एरर. बहिणींना ई केवायसी करण्यासाठी पर्यायी व्यवस्था करण्याची ठरत आहे आता मागणी. कृषी यांत्रिकीकरण अनुदानाला मान्यता. दोनशे कोटी रुपयांचा वाटपास मार्ग अखेर मोकळा. त्याद्वारे राज्यातील शेतकऱ्यांना चारशे कोटी रुपयांच्या यांत्रिकीकरण योजनेद्वारे मिळणार अनुदान. कुणबीचे चुकीचे दाखले दिल्यास अधिकारीच राहणार जबाबदार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा इशारा. बनावट प्रमाणपत्रे देणाऱ्या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल, असेही ते म्हणाले. अडचण दूर करणार, मंत्री अदिती तटकरे यांच्या लाडक्या बहिणींना आश्वासन. ई केवायसी करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी लवकरच दूर करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांचे अनुदान द्यावे यासाठी तहसीलदारांना दिले शेतकऱ्यांनी निवेदन. खरीपातील झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना हेक्टरी सरसकट पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत करा अशी मागणी आता करण्यात येत आहे. दिवाळीच्या मुहूर्तालाच खरीप कांद्याची आवक कमी, दरातही नरमाई. अतिवृष्टीचा पावसाचा फटका कांदा पिकाला बसला असून अनेक बाजारपेठेमध्ये कांद्याला सरासरी एक हजार ते सतराशे रुपयांचा दर मिळत आहे.